चला सर्व जसे उभे होते तसंच उभं राहायचे. चला मधी कोणीच उभं नाही राहायचे, थोडंसं कॉपरेट करायचे. जे काय होतंय सर्व कॅमेऱ्यामध्ये आलं पाहिजे असं उभं राहायचे सर्वांनी. कोणी मध्ये येऊ नका, सर्व जसे उभे होते तसेच उभं राहायचे. हार, श्रीफळ एवढं सामान आहे का इथे?
बली की जय. बाप्पा मंगल मूर्ती पडून या टुर्नामेंटला एक सुरक्षित टुर्नामेंट व सफल टुर्नामेंट करायची आहे. बोल बजरंग. मी विनंती करतो आयल्यादा हे थोडीशी बॅटिंग करतील, त्यांना चेंडू टाकतील आपले गण्या. गणेश बाबा शिंगाडे हे त्यांना बॉलिंग टाकतील. आलेले सर्व पाहुण्यांचे SPL तर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. SPL season 2. तसेच आपले अंपायर नितीन मामा भोईर यांच्यासाठी देखील जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यांचा सहकार्य आपल्या SPL साठी खूप मोठं योगदान असेल. आलेले मान्यवरांचा हार्दिक हार्दिक स्वागत. पहिला चेंडू गोटी फोड शॉट, 4 धावा. सर्वांनी नोंद घ्यायची. पहिला सामना सह्याद्री ज्युनियर्स मध्ये लढत होणार आहे. त्याच्यानंतर आपले लीग मॅचेस स्टार्ट होणार आहेत.
Sahyadri strikers. चला टॉस करायचंय. सह्याद्री स्टार्सचे कप्तान प्रिन्स भोईर आणि सह्याद्री स्ट्रायकर्सचे कप्तान बाबू उर्फ समोसा. चला थोडस अरविंद दादा भोईरे टॉस करतील.
हेड्स.
हेड्स असं कॉल असेल, हेड्स आलेला आहे. टॉस जिंकलेला आहे प्रिन्स यांनी. टीम सह्याद्री स्टार्स त्यांनी त्यांचा निर्णय कळवायचा आहे.
बॉलिंग.
चला सह्याद्री स्टार्सची गोलंदाजी असेल. ह्या सामना सुरू व्हायच्या आधी पहिला लीगची मॅच टीम SB 11 Jai Malhar विरुद्ध भोईर स्ट्रायकर्स. SB 11 Jai Malhar विरुद्ध भोईर स्ट्रायकर्स यांचे कप्तान चला चला टीम सह्याद्री स्टार्स यांनी क्षेत्ररक्षण लावून घ्यायचे. अंपायर मामा.
ठीक आहे, टॉस बॉक्स मध्ये सज्ज व्हायचे. कॅप्टन विनय भोईर, सह्याद्री प्रिमिअर लीग पर्व दुसरे. कॅप्टन विनय भोईर आणि कॅप्टन सिद्धेश झिंगाडे. बाकी सर्वांनी हा मैदान खाली करायचे. आणि जे कोणी साईडला प्रॅक्टिस करत असतील, बॉल आतमध्ये. हे बघा, तुम्हाला समजतंय का? एक लाईव्ह इव्हेंट चालू आहे, थोडी पण असं काही करू नका की आपला इव्हेंट खराब होईल. एक लेगी थांबायचंय. चला, बाकी सर्वांनी बाहेर जायचंय आणि जे कोणाला प्रॅक्टिस करायची आहे थोडंसं ग्राउंडच्या बाहेर जाऊन. 2 मिनिटं थांबायचंय.
2 मिनिटं, 2 मिनिटं. इकडे स्कोर वगैरे अपडेट करतो. 2 मिनिटं अंपायर सामना हवा. बाकी सगळ्यांनी टाळ्यांनी जरा प्रोत्साहन वाढवा नवीन खेळाडूंचं. रेडी रेडी, चला सामन्याला सुरुवात. पहिला चेंडू वाईड. हॅलो हॅलो, आता बरोबर आहे. परत एकदा वाईड चेंडू. 1 बॉल 4 रन असा स्कोर आहे. उत्कृष्ट चेंडू 6 रनांसाठी कव्हर्सच्या दिशेने, पण हा गडी बाद असेल.
हॅलो, सध्या चालू असलेली मॅच ही 3च ओव्हरची आहे, सगळ्यांनी लक्षात घ्या. हॅलो, हो, हॅलो हॅलो, जमलेल्या सर्व खेळाडूंना ही विनंती आहे की ही तीच लहान मुलं आहेत ज्यांनी एवढी महिनाभर कष्ट केले, त्या पिचसाठी मेहनत घेतलेली आहे. कृपया त्यांच्यासाठी 2 टाळ्या झाल्या पाहिजेत. हॅलो, उत्कृष्ट बॉलिंग टाकण्याचा प्रयत्न पण इथे वाईट पडतायत मित्राचे. लक्ष असू द्या, 3च ओव्हरची मॅच आहे. बॉल आहे, चांगला फटकार. हॅलो हॅलो, ओव्हरला 11, ओव्हरला 11 रन आलेले आहेत इथे. आता गोलंदाजीसाठी येत आहे प्रिन्स. सह्याद्री नगरचे भविष्य मित्रांनो हे. चांगला फटकार पण त्याच्याच प्लेअरने फिल्डिंग केलेली आहे इथे. 1 बॉल 1-0. चांगला बॉल पण अंपायरने इथे वाईट दिलेला आहे. हॅलो, white ball.
परत एकदा वाईट. 1 बॉल 15 रन झालेले आहेत टोटल. चांगला बॉल आणि येथे चांगले क्षेत्ररक्षण, एक धाव घेतलेली आहे. परत एकदा वाईट. मित्रांनो लक्षात घ्या, वाईटची मॅच नाहीये. White ball. Hello, परत एकदा वाईट. चांगला बॉल आणि हा डॉट झालेला आहे इथे. परत एकदा वाईट पडलेला आहे मित्राचा. 3 बॉल 20 रन. चांगला बॉल आणि यशकडे गेलेला आहे आणि पकडलेला आहे. जबरदस्त, एक धाव कंप्लीट. चांगला बॉल आणि तशीच फिल्डिंग सुद्धा मित्रांनी चांगली केली. शेवटचा बॉल तो वाईट. रन आहे 23. अमरदादा चव्हाण कृपया स्टेजवर यायची कृपा करावी. शेवटचा बॉल कट होता आणि स्कोर झालेला आहे 26. 2 ओव्हर 26, 13चा एव्हरेज आहे. चौकार. परत एकदा नो बॉल आणि हा आउट. दुसरा बॉल आणि फिल्डिंग, एक रन घेतलेली आहे. स्कोर झालाय 3 बॉल 33, 2 विकेट.
हॅलो, धाव घेण्याचा प्रयत्न, तिथून परत चांगला बॉल टाकण्याचा प्रयत्न आणि तो बॉल कंप्लीट. शेवटचा बॉल, ओव्हर कंप्लीट. तीन over complete. Next inning. 18 ball 34 रनांची आवश्यकता. Run compulsory chase. Hello, पहिला चेंडू, प्रिन्स तयार. पहिला चेंडू आणि कॅच. बॅड लक मित्रा. आणि चांगली फिल्डिंग, चांगली बॉलिंग. लेफ्टी. दुसरा बॉलर पुढे येऊन मारण्याचा प्रयत्न आणि हा चौकार. 2 बॉल 4 रन आणि 1 विकेट. दुसरा आणि चांगली फिल्डिंग इथे बघायला भेटते. सुजित ऑन स्ट्राईक, पुढे येऊन मारण्याचा प्रयत्न, 1 रन घेतलेली आहे. धाव संख्या 6, 4 बॉल 6 रन. मारण्याचा प्रयत्न आणि बॉल अडवलेला आहे. चांगली फिल्डिंग, ॲग्रेसिव्ह बॉलर. चौकार, नो बॉल आणि चौकार घोषित केलेला आहे. धाव संख्या 5 बॉल 11. चौकार.
Thank you DJ. ओव्हरला 15 run आलेले आहेत. अनय बॉलिंगला आलेला आहे प्रतीक चौधरी. त्यांची प्लॅनिंग चालू आहे काहीतरी. अगोदर अनय, नंतर प्रतीक. पहिला बॉल आणि वाईट करार दिलेला आहे. दुसरा सुद्धा वाईट, तिसरा सुद्धा वाईट. ज्या पद्धतीने बॉल हातात घेतला होता मला वाटलं सगळे डॉट टाकेल, पण हा वाईटने सुरुवात केलेली आहे. चौथा वाईट उचललाय आणि हा ग्राउंडच्या बाहेर. 1 बॉल 19 रन. ओव्हरला आलेले आहेत 4 रन. प्रयत्न तोही वाईट. 1 बॉल 5, 11ला 15. ओ हो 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 हो, जबरदस्त फिल्डिंग. 2 बॉल 4 रन झालेले आहेत. हा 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 हा, हिरो सह्याद्रीनगरचा हिरो मैदानात आलेला आहे. हॅलो, तुम्ही प्लेअरला प्रेशरमध्ये आणू नका, तो चांगला खेळाडू आहे. <laughs> 3 बॉल 4 रन. हा हा, क्लास प्लेअर. 4 बॉल 5 रन. 2 बॉल बाकी आहेत मित्रा. तो वाईट बरेच टाकलेत त्यामुळे तुझ्या लक्षात नसेल. चांगला आणि हा दुक्का. 5 बॉल झालेले आहेत, 1 बॉल बाकी आहे. चांगला बॉल आणि ओव्हरला 7 रन. 6 बॉल 12 रनांची आवश्यकता. शेवटच्या ओव्हरला 12, 200चा स्ट्राईक रेट पाहिजे आपल्याला आता.
<laughs> 6 ball 12 run. बॅटिंगला आहे यश आणि बॉलिंगला प्रतीक. आउट. दुसरा बॉल आणि 1 रन मागे. डीक आहे. हॅलो, दुक्का 2 रन. ओव्हरला 3 बॉल, 3 बॉल 9 रन पाहिजेत. 2 बॉल 7 रन. 2 बॉल 7 रनांची आवश्यकता आहे. एक चौकार, दोन्ही चौकार. <laughs> चांगली फिल्डिंग. अरे, 1 बॉल 7 रन. 1 ball 7 run. षटकार. बरोबर आहे, त्याला पण माहिती आहे. 6.